आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, शिवस्मारकाचा विषय ज्यावेळी ऐरणीवरती आला तेव्हापासून आजपर्यंत एक साधी वीट रचली गेली नाहीये, तरी देखील करोडो रुपयाचा खर्च त्या शिवस्मारकावरती होतो. कोर्टाचं कारण दाखवून ते अडवलं जातं. त्याच्या मागून राम मंदिर झालं, सरदार वल्लभभाई पटेलांचं स्मारक झालं, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचं अरबी समुद्रातलं स्मारक आजही झालेलं नाही. मृगजळ देऊन ज्या पद्धतीने फसवलं जातं त्या पद्धतीने सरकार वारंवार फसवत आहे. बाबासाहेबांचं स्मारक एवढ्या वर्ष झालं पूर्ण होणार आहे, अजूनपर्यंत त्याचं काम पूर्ण झालेलं नाही. आमची मागणी आहे या सरकारला, सहा डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत बाबासाहेबांचं स्मारक पूर्ण झालं पाहिजे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाची जागा जी अरबी समुद्रात दिलेली आहे ती बदलली गेली पाहिजे. कारण लोकांची भावनिकतेशी खेळून सरकार वारंवार याच्यावरती आपलं राजकारण करतंय, हे आपण कित्येकदा पाहिलेलं आहे. दोन हजार चौदाला मोदी सरकारने देखील याच्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं पूजन करून करोडो रुपयाचा खर्च केला, तरी देखील स्मारकाचं आजही काम कुठल्याही परिस्थितीमध्ये पूर्ण झालेलं नाही अथवा तिथे कुठल्याही पद्धतीचा हालचाल होताना आपल्याला दिसत नाही. आज राज्याचं शेवटचं बजेट झालं, आर्थिक बजेट झालं, आता अधिवेशन चालू आहे, याच्यावरती एकही मंत्री बोलला गेलेला नाहीये. आम्हाला त्यांच्यापर्यंत आमच्या भावना पोहोचून दिल्या जात नाहीत. ज्या ज्यावेळी आम्ही आंदोलनाचा इशारा दिला त्या त्यावेळी आम्हाला आझाद मैदानामध्ये आंदोलनाला बसून दिलेलं नाहीये. अशा बऱ्याच गोष्टी घडलेल्या आहेत. मोदी सरकारनं छत्रपतींचा आशीर्वाद घेतला आणि नंतर त्याच छत्रपतींचा विचारांना जाणीवपूर्वक पाडला जातो, जाणीवपूर्वक पडतो आणि तरी देखील छत्रपतींचं नाव घेऊन कायम हे राजकारण करतायत. परंतु या सरकारला आम्ही आज इशारा देतोय, सरकारने एक लक्षात घ्यावं, छत्रपती ही आमची अस्मिता आहे आणि त्या अस्मितेसाठी आम्ही हा लढा देणारच, आम्ही कुठेही थांबणार नाही. कारण ही आज खऱ्या अर्थानं फक्त सुरुवात आहे. सरकारने एक गोष्ट लक्षात घ्यावी, जर तुम्ही याच्यावरती ठोस पावलं उचलली नाही तर येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढू आणि एक लोकव्यापी आंदोलन, लोकव्यापी चळवळ याच मुंबई नगरीमधून आम्ही उभी करू. हे आमची आश्वासन, या ग्वाही आम्ही सरकारला देतोय. छत्रपती शिवाजी महाराज की जय!
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय जिजाऊ! छत्रपती शिवाजी महाराज की जय!
आम्हाला.
घ्यायचा हक्क आहे. नाही नाही, बजेट इथे होतं, आझाद मैदानामध्ये बजेट होत नाही, बजेट इथे होतं, त्यामुळे आम्ही प्रश्न इथे विचारणार.
नाही नाही नाही, प्रश्न नाही सोडत तिकडे. नाही होत. आम्ही खूप केलं. नाही नाही होत तिकडे.
तिथून नाही, कुठून तिथून उपोषणाला बसून देतात.
आम्ही भरपूर आंदोलन केलं.
बसलो नाही तिथे दहा दिवस आम्ही बसून दिलं होतं.
नाही देतात. आम्ही बसलो.
काय काय प्रॉब्लेम क्रिएट करतात? कोण जबाबदार त्याला? वरती नाव लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये पत्रावरती. निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
या सरकारचा निषेध असो. या सरकारचा निषेध.
या सरकारचा निषेध असो. कुठे गेला, कुठे गेला
शिवभीम स्मारकाचा विषय कुठे गेला?
कुठे गेला, कुठे गेला?
शिवभीम स्मारकाचा विषय कुठे गेला? छत्रपती शिवाजी महाराजांचा.
विजय.